नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुंजा घर सोडून गेली आणि आपण तिला थांबवू शकलो नाही म्हणून कबीरला खूप टेन्शन येते. आणि भुत्या जर गुंजाबरोबर काही असा विपरीत वागला म्हणजे मागे जे काही भुत्याने गुंजाला गोळी हाणलेली असते, गुंजाला त्रास दिलेला असतो, या टेन्शनने त्याला आणखीन टेन्शन येते आणि तो स्वतःला म्हणतो की कबीर, तू स्वतः खरंच खूप बेजबाबदारपणे वागला. गुंजाला तू जाऊन द्यायला नको होते. गुंजाला तर कळतच नाही, परंतु तुला तर समजते, मग तू गुंजाला जाऊनच कसे दिले? बाहेर सर्व किती रिस्की आहे, मग गुंजा आता कुठे असेल, कुठे जाणार ती? आता यावेळी ती डोंगरवाडीला तर जाऊ शकत नाही, मग गुंजा कुठे असेल, तिने काही खाल्ले की नाही? एखाद्या अनोळखी मुलीला सुद्धा असे रात्री अपरात्री जाऊन दिले नसते. दिवसा ढवळ्यासुद्धा बायकांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि गुंजाला तू इतक्या रात्री का जाऊन the less? असे अनेक प्रश्न कबीरला पडून त्याची खूप अशी जीवाची तळमळ होत असते. तेवढ्यात मृण्मयीला जाग येते. मृण्मयी उठते आणि कबीरला म्हणते की काल रात्री तू कुठं होतास, मी तुझी किती वाट पाहिली. तेव्हा कबीर म्हणतो की मी एका आर्टिकलवर काम करत होतो, वेळ कधी गेला तो कळलाच नाही. तेव्हा मृण्मयी विचारते की कबीर काय होते, काही त्रास तुला होतो का? तेव्हा कबीर हो बोलून जातो. तर मृण्मयी विचारते की काय त्रास होतो, काय होते ते मला सांग. तेव्हा कबीर म्हणतो की काही नाही, मी फ्रेश होऊन येतो, म्हणून तो बाथरूममध्ये येतो. तेव्हा कबीरच्या पायाला जी गुंजाने डोंगरवाडीची मातीचा लेप लावलेला असतो ती खाली थोडीशी पडते. तर मृण्मयी ती माती उचलून घेते आणि तिचा वास घेत तिला गुंजाने जेव्हा तिच्या चेहऱ्याला तो मातीचा लेप लावलेला असतो आणि त्या मातीबद्दल जे काही गुणकारीपणा सांगितलेला असतो ते क्षण आठवतात. तेव्हा कबीर बाहेर येतो. तर मृण्मयी विचारते की कबीर, ही माती कसली आहे, तू अंगणामध्ये अनवाणी गेला होतास का? नाही, पण ही तर बरीच माती आहे, तू तळपायला लेप वगैरे लावला होता की काय मातीचा? तर कबीर मनात म्हणतो की हिला जर सांगितले तर गुंजाने ही माती लावली तर आकाश पातळ एक करेल. आणि असे बोलत कबीर हा बेडवर बसलेला असतो. परंतु कबीरच्या पायाला जी लेप गुंजाने लावलेला असतो तो लगेच मृण्मयीचे त्याकडे लक्ष जाते आणि मृण्मयी लगेच कबीरचा जो पॅन्ट असते ती वर करते आणि कबीरला विचारते की कबीर, तुझ्या पायाला हे सर्व काय लागले? आणि त्याच्यावर तर कबीर म्हणतो की पाय मुरगळला माझा, मी तुला सांगितले होते. तेव्हा मृण्मयी म्हणते की पण ही माती कशाची? तेव्हा कबीर म्हणतो की गुंजाकडची माती आहे ही डोंगरवाडीची, ती लावली. तेव्हा मृण्मयीला तर आणखीन राग येतो आणि का का लावली तू, मी नव्हते का लावण्यासाठी? मला जर सांगितले असते तर हळद गरम करून लावण्यासाठी दिली असती मी तुला. तेव्हा कबीर म्हणतो की पण तू दिली नाहीस ना, डॉक्टरांकडे का गेला नाही, तू लहान आहे का डॉक्टरांकडे म्हणजे तुला जायला सांगायला, असे तू मला म्हटली आणि जर तुला हे आठवत असेल तर. तेव्हा मृण्मयी म्हणते की हो, तू तर मला आता शब्दातच पकडणार. डॉक्टरांकडे तू का गेला नाही, यामागे मी जे काही म्हटले त्याच्यामागची काळजी तुला का दिसली नाही रे कबीर? तेव्हा कबीर म्हणतो की ही माती का लावली हा तुझा प्रश्न आहे, तर ही माती औषधी आहे आणि गुणकारी आहे म्हणून मी ती लावली आणि कालपेक्षा माझा पाय खूप बरा आहे, त्यामुळे आता मला ऑफिसमध्ये जायचे आणि मी तयार होतो. आणि कबीर आपल्या कामाला लागतो. तर मृण्मयी ती माती आपल्या हातामध्ये घेऊन मी उगाच काहीतरी कबीरवर संशय घेते, तो म्हणतो ना मला ती माती औषधी आहे, मग मी कशाला असा विचार करते? आणि परत एका दुसऱ्या मनाने विचार करते की ही फालतू मातीसुद्धा तुझ्या संसाराची मृण्मयी माती करू शकते. मग अशा छोट्या छोट्या गोष्टीवरून संशय नाही घ्यायचा हे एकदा ठरले, म्हणून हा विचारसुद्धा झटकायला हवा, म्हणून ती माती ती फेकून देते आणि कबीरजवळ येऊन कबीरला पुन्हा सॉरी बोलते. त्यामुळे मी स्वतः तुझ्यासाठी आज नाश्ता बनवते म्हणून मृण्मयी किचनमध्ये निघून जाते. तर कबीरला गुंजाचे टेन्शन असते की नेमकं गुंजा कुठे गेली असेल, निदान सुरक्षिततेच्या ठिकाणी पोहोचली की नाही हे सुद्धा तिने कळवायला नको का, म्हणून कबीर आपला मोबाईल घेतो आणि लगेच उमेरला कॉल करतो. तेव्हा कबीर उमेरला म्हणतो की मला तुझ्याकडून एक मदत हवी, तुझा तो मित्र आहे ना पिंटू भाई. तेव्हा उमेर म्हणतो की अरे भाई, मी तुला कॉलच करणार होतो, ते सर्व तू सोडून दे आणि ऑफिसला कधी येणार तू, येथे भूकंप आलाय. कबीर विचारतो की कसला भूकंप? तेव्हा उमेर म्हणतो की अरे आपली लाईफ बर्बाद होने वाली आहे. कबीर म्हणतो की नेमकं तू काय म्हणतो ते मला कळत नाही. उमेर म्हणतो की अगोदर तू ऑफिसला ये. तर कबीर म्हणतो की ठीक आहे, येतो मी. तेव्हा कबीर फोन ठेवून तयार होतो आणि त्याचे लक्ष हे गुंजाच्या रूमकडे जातात आणि गुंजाच्या रूमकडे गेल्यानंतर त्याला गुंजाची सर्व काही आत्तापर्यंतची आठवण होते आणि तो मनात म्हणतो की हे सर्व काही सिनेमामध्ये होते, नेमकं कबीर हे तुझे काय चालले, म्हणून तो गुंजाच्या रूमकडे येतो आणि आत डोकावून पाहतो. गुंजा तयार होत असते, त्याचे लक्ष तिच्याकडे जात नाही. त्यानंतर गुंजा तयार होते आणि कबीर मनात म्हणत असतो की गुंजा कुठे आहे हे तर तातडीने शोधायला हवे, म्हणून तो रूमच्या थोडं बाजूला येतो. तेवढ्यात गुंजा ही दरवाजा उघडून बाहेर येते. तर कबीर ओळून गुंजाकडे पाहतो. त्याला अगोदर असे वाटते की हे नक्की माझं स्वप्न आहे, म्हणून तो पुन्हा गुंजाकडे पाहत असतो. गुंजा खुणावून विचारत असते की साहेबा नेमकं काय? तेव्हा कबीरला वाटते की खरंच, आणि त्याला इतका आनंद होतो आणि तो खुश होऊन गुंजा तू खरेच. तेव्हा गुंजा ही कबीरला शांत राहण्यासाठी सांगते आणि म्याच आहे, नाहीतर माझं भूत आहे का असे दिसते का तुम्हाला साहेबा? तेव्हा कबीर गुंजाच्या अंगाला बोट लावून पाहतो आणि गुंजा तू खरंच आली का असे खुश होऊन पुन्हा विचारतो. गुंजा म्हणते की अहो साहेबा हळूच बोला. तेव्हा कबीर म्हणतो की तू खरंच परत आली? तेव्हा गुंजा म्हणते की हो, स्वतःहून नाही आले, कोणीतरी मला आणले, मी नाही म्हणू शकले नाही. तेव्हा कबीर आनंदी होऊन म्हणतो की गुंजा तुला कल्पना नाही. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा तुम्ही अगोदर येथून जा.
पाहिले तर नाहक आणखीन प्रॉब्लेम होईल. तेव्हा कबीर पुन्हा गुंजाच्या अंगाला बोट लावून पाहतो. तेवढ्यात मधू ही दरवाजातून बाहेर येते. तेव्हा ती गुंजा आणि कबीरकडे पाहत असते. तर मधू ही गुंजाला म्हणते की तू वर जा, मुलांना शाळेसाठी तयार कर. तेव्हा गुंजा निघून जाते. तर मधू म्हणते की कबीर, मीच तिला घेऊन आले. तुला काय वाटले होते की तुझ्या आई इतक्या उलट्या काळजाची असेल का? एकट्या मुलीला ती अशी रात्री अपरात्री बाहेर जाऊन देईन का? तेव्हा कबीर खुश होऊन म्हणतो की आई thank you, ती माझं काही ऐकतच नव्हती. तेव्हा मधू म्हणते की थँक्यूची काही गरज नाही, तू मागून घेतलेली वेळ आणि मी तुला घालून दिलेली अट दोन्ही अजून तशाच आहे. तुझ्या हातामध्ये फार वेळ नाही. आणि मधू ही किचनमध्ये निघून येते. तर इकडे गुंजाही पोस्टमन म्हणजे अजून घरी का पोहोचले नसेल, कारण मी आईला सांगितले होते की ती येणार, मग आई लगेच बस स्टँडवरती जाऊन बसेल. मी पोहोचले नाही म्हणून ती गावभर सगळीकडे भोंगा पसरवेल. म्हणून गुंजा स्वतःहून परत पोस्टमन दादांना फोन करते आणि तुम्ही घरी पोहोचले की नाही, आईंना फोन द्या असे सांगते. तर पोस्टमन दादा म्हणतात की अगं गुंजा थांब, मी घरीच आलो, आणि बाबळीला फोन देतात. तेव्हा बाबळी विचारते की अगं गुंजे पोहोचली की नाही? तेव्हा गुंजा म्हणते की अगं आई, त्यासाठीच फोन केला होता, मी नाही येत. तर बाबळी विचारते की अगं काय झाले, काय येत नाही आणि जावई बापू नाही म्हटले का येण्यासाठी? गुंजा म्हणते की अगं त्यांचं काही नाही, माझंच जरा येण्यासाठी कॅन्सल झाले. तेव्हा बाबळीला हसू येते आणि भांडण मिटले वाटते असे बोलते. आणि अगं पोरी, संसारामध्ये असेच असते, कारण एकाने ताणून धरले तर दुसऱ्याने सोडून द्यायचे असते. तेव्हा गुंजा म्हणते की आई, मी कधी तुला म्हणले की माझं भांडण झाले म्हणून? उगं मनाचं काही तू लावून घेऊ नकोस. तेव्हा बाबळी म्हणते की अगं मी मनाने नाही म्हणत, कारण सासूरवासनीला माहेरची आठवण आली मग समजून घ्यायचं की सासरी भांडण झाले असेल. तेव्हा गुंजा म्हणते की आता परत जर भांडण झाले तर मी तुला फोनसुद्धा करणार नाही आणि त्यांना सॉरी म्हणण्याचा चान्ससुद्धा देणार नाही, डायरेक्ट डोंगरवाडीला निघून येणार. आणि हसायला लागते. तर बाबळी म्हणते की अगं असे बोलू नाही भरल्या घरात, तू एक काम कर, जावयांना फोन दे, मी त्यांना विचारते कशामुळे भांडता माझ्या लेकीशी. तर गुंजा म्हणते की अगं ते घरात नाही. बाबळी म्हणते की मग इतक्या सकाळी ते कुठे गेले? तर गुंजा म्हणते की कामावर, आणि आजकाल नजरेसमोर असतात आणि इतके हरून जातात तुझे जावई. तेव्हा बाबळी म्हणते की ते खूप मोठे पत्रकार असल्यामुळे त्यांना खूप काम असतात, त्यामुळे तू त्यांना त्यांचं काम करून देत जा, उगाच त्यांच्याबरोबर भांडत बसू नको, प्रेमाने राहा. तर गुंजा फोन ठेवते. त्यानंतर इकडे कबीर आपल्या ऑफिसमध्ये येतो. तर उमेर घाईने त्याच्याजवळ येतो आणि कबीर विचारतो की काय कसले काम? तर उमेर म्हणतो की आपल्या कंपनीने मॅनेजमेंटने ड्रास्टिक असे डिसिजन घेतलेले आहे, 10% लोकांना कामावरून काढण्यात येत आहे आणि ते पण एका रात्रीत एका मेलवर बऱ्याच लोकांच्या बदल्यासुद्धा झाल्यात. तर कबीर म्हणतो की उमेर, मला या गोष्टीची आयडिया आहे. तर उमेर म्हणतो की तुला एका गोष्टीची आयडिया नाही, आपल्यासाठी शॉकिंग न्यूज ही आहे.
की आपले बॉससुद्धा बदलले. तर ते ऐकून कबीरला तर धक्काच बसतो. उमेर म्हणतो की तुला माहिती नाही की आपले नवीन बॉस कोण आहे ते. तेवढ्यात ते नवीन बॉस येतात आणि कबीरला welcome करतात आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून कबीरचा मित्र रणजित असतो. तर तो लगेच कबीरला मिठी मारतो आणि तुझे काम पाहून कबीर मीच तुला सर म्हणायला हवे. तर कबीर म्हणतो की मी जर तुला सर म्हटलो तर तुझं वय वाढल्यासारखे वाटेल. तेव्हा रणजित म्हणतो की कबीर, तुझे तर वाटतच नाही, कॉलेजमध्ये जसा होता तसाच दिसतो तू, एकदम असा स्लिम ट्रिम वगैरे हँडसम. तेव्हा कबीर आणि उमेरला हसू येते. तेव्हा रणजित हळूच कबीरला विचारतो की मुली अजूनसुद्धा तुझ्या मागे लागतात का? तेव्हा रणजित कबीरला हाताला धरतो आणि कॅबिनमध्ये चल, तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे, निघून जातो. तर उमेर हा मनात म्हणतो की आता रणजित तू आला म्हणजे एकामागून एक अशा ब्रेकिंग न्यूज मिळतच जाणार. त्यातले गुड किती आणि बॅड किती आणि अगली किती हे तर येणारी वेळच ठरवेल. त्यानंतर इकडे मृण्मयी सुद्धा आपल्या कामावर आलेली असते आणि तिला तिथे सुद्धा तेच टेन्शन येत असते की ती माती गुंजाने स्वतः कबीरच्या पायाला लावली असेल की काय, आणि कबीरचा पाय मुरगाळला हे माझ्या अगोदरच गुंजाला माहिती झाले होते का? असे काहीतरी झाले का जे कबीरने मला स्वतः सांगितले नाही पण गुंजाला सांगितले? असेच विचार तिच्या मनामध्ये येत असतात आणि तिला आणखीन टेन्शन येते. तेवढे तिथे माया येते आणि मृण्मयीच्या खांद्यावर हात ठेवते. तर मृण्मयी म्हणते की मॉम, तू कधी आलीस, मीटिंग वगैरे काही आहे का? तेव्हा माया खाली बसते. माया विचारते की कशी आहे. तेवढ्यात मृण्मयीच्या ज्या काही क्लासच्या टीचर असतात त्या येतात आणि मृण्मयीला म्हणतात की अगं मृण्मयी, कॉलेजमध्ये नाटक बसवायचे चालले आणि स्टुडंट आणि टीचरमध्ये आणि घरच्यांना त्यासाठी पार्टिसिपेट करायचे, त्यामुळे तू आणि कबीर या दोघंसुद्धा पार्टिसिपेट करणार आहे. यावेळेस तुमचं काही ऐकून घेतले जाणार नाही. आणि मायाकडे पाहून ट्रस्टी मॅम तुम्ही केव्हा आलात असे विचारतात आणि मी मृण्मयीला कायम म्हणत असते की तुझी मम्मा म्हणजे. तेव्हा माया लगेच त्या मॅडमला शांत बसवते आणि चोंबडेपणा करून झाला असेल तर तुम्ही जाऊ शकता म्हणून त्या दोघी रागाने तिथून निघून जातात. तेव्हा माया म्हणते की मृण्मयी, एक तासापासून मी तुझी वाट बघते, तुला उशीर येण्यासाठी का झाला? तेव्हा मृण्मयी रागाने डब्बा बनवत होते असे म्हणते. तेव्हा माया म्हणते की मृण्मयी, तू डब्बा बनवतेस, मग मोलकरीण काय करत होतीस? तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा, मला आतूने किचन हातामध्ये घ्यायला सांगितले, त्यामुळे किचनमधील सर्व कामं मीच करते. तेव्हा माया म्हणते की तुम्ही एक काम करा, त्या मोलकरणीला पाटावर बसवा, छान रांगोळी काढा आणि छान जेवू घाला. मृण्मयी म्हणते की मम्मा काही काय बोलतेस? तर माया म्हणते की कबीरने तुझ्यावर हात उगारला, ही सिरियस गोष्ट नाही का? तर मृण्मयी म्हणते की ते सर्व मी समजून घेऊ शकते आणि मला आता वेगळीच भीती वाटते की कारण मी दिवसभर कॉलेजमध्ये असणार, मग ते दोघे घरी काय करत असतील याचेच मला विचार मनामध्ये येत असतात आणि त्याची भीती वाटत असते. तेव्हा माया म्हणते की हे बघ, ज्या पुरुषाला चिटिंग करायची असते तो कसाही मॅनेज करू शकतो, तो तिला बाहेर सुद्धा भेटू शकतो. एकदा तू घरातून बाहेर पडल्यानंतर घरातून कोणी कोणी असणार, मग बाहेर त्यांना सोपं नाही का? आणि तुझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नुसतं गुंजाने घराबाहेर पडणं नाही, गुंजा सतत तुझ्या नजरेसमोर राहायला हवी आणि झालेच तर हाताखाली, ॲक्च्युली तुझ्या पायाखालची. तर मृण्मयीच्या डोक्यामध्ये आणखीनच प्रकाश पडतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण जेवायला बसलेले असतात आणि मृण्मयीने मुद्दाम भाजीमध्ये लाल तिखट जास्त टाकलेले असते आणि सरपोतदारांच्या घरामध्ये मी स्वयंपाकीण बनायला नाही नव्हते आले, त्यामुळे किचनमधून तुम्ही मला लांब नाही ठेवले तर नावाची मी मृण्मयीसुद्धा नाही. तेव्हा सर्वजण ती भाजी खातात. तर मृण्मयीला वाटत असते की आता मला सर्वजण किचनमधून काढून टाकतील. तर लगेच सर्वजण म्हणतात की खरंच खूप मस्त भाजी झाली. तेव्हा मृण्मयीला आणखीनच राग येतो. तर गुंजा म्हणते, संसारामध्ये गोडवा टिकवण्यासाठी तिखट जरा बाजूलाच ठेवावे लागते. तेव्हा मृण्मयीला आणखीनच राग येतो आणि ती गुंजाला म्हणते की तुला आता आणखीनच असा धडा शिकवेल की तुझ्या आयुष्यातील गोडवाच निघून जाईल. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.